बॅलन्स पूर्ण बॅलन्स आहे त्याला चढा न उचलत नाही किंवा पलटे वगैरे व्हायचा काही विषय नाही काय हा ब्रेक पायातलं ब्रेक एक आहे हातातलं ब्रेक आहे माग पाटे डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे रिवर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे तुम्हाला पूर्ण म्हणजे चढानं पण तुम्ही शकता चढ चढवून तरी फुल लोड भरला तरी उचलत नाही लोड बॅलन्स प्रॉपर आहे असे दोन्ही बाजूला पलटे वगैरे होत नाही ते आणि उतरांना जरी उतरायचं म्हटलं तरी दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही वापरू शकता तिला ते नंबर आहे आपला या नंबरला आहे करा संपूर्ण माहिती व्हॉट्सअपवर दिवार गाडी आता तुमचं काय हिला बनवायचं असलं प्लॅटिनला बनवतो दुसरी गाडी घ्यायची दुसरी गाडी घेऊन द्या तसं काय नाही दुसरी चांगली मजबूत नाही तुम्हाला ते द्यायची ते द्या तसं काय नाही तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीने बघा कुठली जेवढे गाडी ताकद जास्त तेवढं वाढायला फरक पडतंय मग हिला द्यायचं असले हिला द्या किंवा अजून मोठी ताकद द्यायची चांगली सी आतापर्यंत बनवली असणार आम्ही सगळेच बनवतो आम्ही पर बुलेटला बुलेटला बनवतो पल्सर वन फिफ्टीला बनवतो सगळ्याला बनवतो ॲव्हरेज गाडी जसं असेल तसं असेल ताकद जेवढं म्हणजे गाडी ताकद जे असते तेवढं वाढणार जास्त तुमचं हातीच की मग ह्याच्या तीन पटी इंजिन आहे मग लोड पण तसा घेणार ते समजा ते काय दीड जण दीड जणांच्या वर बी घेईल तसं काही नाही एवढं विषय तुमचं म्हणजे गाडीवरती सगळं कसं तुमचं बाहेर म्हणलं का तुम्हाला पाच सहाशे किलो लोड पास, पास होईल तुम्हा की तुम्हाला लोड किती टाकायचं तुम्ही मग गाडी तशी घेतो सहाशे सातशे ह्या हॅव्ही गाड्या घेतली गाड्या जेवढं सपाटीला घेते तेवढं चढायला थोडं कमी घेतं कुठलं बी घेताना कमी किंवा जेवढा चढ चढता चढायला काय प्रॉब्लेम नाही येतला काहीच नाही हे बारीक चढ ह्याच्यापेक्षा मोठं चढतंय फार ते तुमच्या घाटात ना काय अडचण नाही पलीकडं चढतो चढतो आरामात आरामात तिकडून इकडून मेन डांबरे केलेला चढायला काय ना सगळं चढतं की तुमचं फक्त लोड तुमचं सपाटीला जेवढा घेतो तेवढं चढायला कमी घेणार त्याच्यानुसार तुमचं ट्रॅक्टरला बी असतं हेच काय फरक राहतं बार रोडला फरक राहतो लोड तुम्ही तेवढा द्या ना चढायचा हिशोबाने तुम्ही चढाला तर आता हटन सापडीला वाटतंय म्हणजे चढायला थोडीच हटन वाढणार तुमच्या तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही लोड देऊ शकता त्याला